श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय 22। श्री गणेशाय नमः। नामधारक शिष्यराना लागे सिद्धाचिया चरणा करसंपुट जोडून विनवितसे परियेसा। मागे कथन निरोपिले श्री गुरु गाणगापुरा आले पुढे केवी वर्तले ते विस्तारावे दातारा। ऐकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषोन म्हणे तूची शिष्य तूची सगुण कृपेच्या बाळका। पुढे जाहली अनंत महिमा सांगता असे अनुपम्या श्री गुरु आले गाणगा ग्रामा राहिले संगमी गुप्तरूपे। भीमा उत्तर वाहिनीसी अमरजा संगमे विशेषी अश्वत्थ वृक्ष परियेसी महास्थान वरदभूमी। तया स्थानी श्री गुरुमूर्ती होते गौप्य रूपे आरती तीर्थ महिमा करणे ख्याती भक्तजन तारणार्थ। ऐसा संगम मनोहरू तेथे वसती श्री गुरु त्रिमूर्तीचा अवतारू गप्य होय कवणेपुरी। वसती अरण्यी संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी मध्यान्हकाळी अवधारा। तया ग्रामी द्विजवर असती एक शतघर होते पूर्वी अग्रहार वेदपाठक ब्राह्मणांसी। तयामध्ये विप्र एक राहत असे सुक्षीण देखा त्याची भार्या पती सेवक पतिव्रता शिरोमणी। वर्तत असे दरिद्रेसी असे एक वांझ महिषी वेसन घातली असे नाकासी दंतहीन अतिवृद्ध। नदी तिळी मळियासी क्षार मृत्तिका वहावयासी नित्य दाम देती त्यासी मृत्तिका क्षार वहावया। तेने द्रव्य वरो घेती एने रीती काळक्रमिती श्री गुरुनाथ अतिप्रीती जाती भिक्षेसी त्याचे घरी. विप्र समस्त निंदा करी कैचा यती आला म्हणती आम्ही ब्राह्मण असो श्रोती न ये भिक्षेसी आमुचे घरी. नित्य आमुच्या घरी देखा विशेषान्न असे अनेक शाखा असे त्यजुनी यती ऐका जातो दरिद्रियाचे घरी. भक्तवत्सल श्री गुरुनाथ प्रपंचरहित परमार्थ सेवक जना कृतार्थ करणे असे आपुले मनी. पाहे पाविदुराचिया घरा प्रीती कैसी शारंगधरा दुर्योधनराजद्वारा कधी नवचे परियेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती त्यांवरी श्री गुरूंची अतिप्रीती इह सौख्य अपरागती देतो आपले भक्तांसी. जरी कोपे एखाद्यासी भस्म करील परियेसी वर देता दरिद्रियासी राज्य देईल क्षितीचे.
ब्रह्मदेवे आपुल्या करे लिहिली असती दुष्टाक्षरे. श्री गुरुचरण संपर्क शिरे दुष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्री गुरुचे वर्णू न शके अमुचे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणांचे श्री गुरुमूर्ती जाती घरा. वर्तता ऐसे एके दिवशी न मिळो वरो त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महिषी नेली नाही मृत्तिकेला. तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी. महा उष्ण वैशाखमासी माध्यान्हकाळी परियेसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती गेले द्विज गृहाप्रती. विप्र गेला याचकवृत्ती वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणती श्री गुरुनाथ आली पतिव्रता धावत. साष्टांगेशी दंडवत करीती झाली तई वेळी. नमन करुणी श्री गुरुसी विनवीतसे करुणा वचनेसी. आपला पती याचकेसी गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेवोनी येईल पती त्वरित. तववरी स्वामी बैसा म्हणत पाट घातला बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन बैसते झाले शुभासने. तया विप्र श्रीसी म्हणे क्षीर कावो न घालिसी. तुझ्या द्वारी असती महिषी क्षीर कावो न घालिसी भिक्षेसी. अमुते तुआ चाळविसी नाही वरो म्हणोनिया. श्री गुरुवचन ऐकोन विप्रवणिता करी नमन. वांज महिषी दंतहीन वृद्धाप्य झाले तियेसी. उपजले आमुचे घरी वांज जाहली दगडापरी. गाभा नवे कवने परी रेडा म्हणून पोसितो. याची कारणे तियेसी वेसन घातली परियेसा. वहावया मृत्तिकेसी तेने अमुचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या कावो बोलसी. त्वरित जावोनिया महिषीसी दोहुनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी. काष्टपात्र घेऊनी गेली ऐका दोहावया. श्री गुरुवचन कामधेनू विप्रवनिता जाता क्षण. दुहिली क्षीर संतोषोन भरली पात्रे दोन तयावेळी. क्षीर घेऊनी घरात आली पतिव्रता धावत त्वरित. तापविती झाली अग्नीत सेवेची निववी परियेसा. परिसोनी स्वामींचे वचन घेऊनी आली क्षीरभरण. प्राशन करी श्री गुरुराना अति संतोषे करोनिया. संतोषोनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती. तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहो निरंतर. पुत्रपौत्री स्त्रियायुक्त तुम्हा होईल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमी आपुले स्थानासी. श्री गुरु गेले संगमासी आला विप्र घरासी. ऐकता झाला विस्तारेसी महिमा श्री गुरु नरसिंहाची. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वर अवतार.
आमची दृष्टी दिसे नर परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे स्त्रियेसी गेले अमुचे दारिद्र्य दोषी. भेटी जाहली श्रीगुरुसी सकळाभीष्टे साधली. म्हणोनी मनी निर्धार करीती भेटी जाऊ कैचायती. हाती घेऊनी आरती गेली दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करीसी विधीसी. संतोषोनी श्रीगुरुसी संतोषोनी श्रीगुरु तयासी पुनरपि वर देते झाले. येणे परी द्विजवर लाधला जैसा जाहलावर. कन्या पुत्र लक्ष्मी स्थिर पूर्णायुषी जाहले जाण. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर दैन्या वेगळा होय त्वरित. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे वंध्यामहिषी दोहनं नाम द्वाविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.